ओम नमः शिवाय. कोपेश्वर मंदिर खिद्रापूर हे महाराष्ट्राच्या कोल्हापूर जिल्ह्यात शिरोळ तालुक्यातील खिद्रापूर या गावी असलेले महादेवाचे प्राचीन शिलाहार दगडी मंदिर आहे. हे मंदिर कृष्णा नदीच्या काठावर वसलेले आहे. कट्यार काळजात घुसली या मराठी चित्रपटातील शिव भोला भंडारी या गाण्याचे चित्रीकरण या मंदिरात झाल्यामुळे पूर्वी काहीशा दुर्लक्षित असलेल्या या मंदिराकडे आता पर्यटकांचा ओघ वाढू लागला आहे. या व्यतिरिक्त विट्टी दांडू व हिरवं कुंकू या मराठी चित्रपटाचे चित्रीकरण सुद्धा या मंदिरात झाले आहे. तरी भाविकांची गर्दी आता या मंदिरामध्ये व्हायला लागलेली आहे. तरी आपण जर गेला नसाल, खरंच जाऊन या. मंदिर हे खूप अतिशय सुंदर आहे. पूर्णपणे दगडी बांधकामामध्ये आहे. मी या छोट्याशा व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. जर व्हिडिओ आवडला तर शेअर, लाईक करा. धन्यवाद.
ये चलती हवाएं, महकती दिशाएं, ये सांसों की हलचल कहती है पल पल। ये चलती हवाएं, महकती दिशाएं, ये सांसों की हलचल कहती है पल पल। तू नित्यम अनुपम सदा सत्य दिव्यं मनो प्रेम रूपम नमो विश्व रूपम। नमो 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 नमो। तू ही सबसे अफजल, तू ही सबसे आला, तेरे ही दम से जहां में उजाला। तू ही सबसे अफजल, तू ही सबसे आला, तेरे ही दम से जहां में उजाला। जमीनों फलक चांद सूरज सितारे, हर एक जर्रे में जलवे तुम्हारे। नमो नमो।